आ, बरोबर आहे, कोणी माहित नाही पण इज्जत आहे. आमची पोरं लय घाबरतात ब्लॉग मध्ये याला. डीमार्टला जी कामाला आहेत सगळी नाही, सगळी नाही.
अशी नाही, अशी नाही, अशी ऐक ना, पहिले प्रमोशन मध्ये असं काम करायचं, दुसरं प्रमोशन असं काम करायचं.
हा असं येताना हुशार हुशार लोक, मग वर्ष परतान, मग यांच्या मुलं आमचा पण याचा बंद होतं. अशी ती हुशार लोक वरती जातात, वर्ष खाली येतात, मग लाल पाणी निघतं, मग न्यूजला येतं, न्यूजला आल्या मग घरची बोलतात जाऊ नका, असा होल तसा होल. म्हणून अशा ना आता जाऊन दे, आता काय मंदिरात शब्द भारीवाले वापरू नाही शकत आपण. जादू कसा धूप घेत आमचा पोरा खाली डिमांड मध्ये जाऊन भांडी घासते. <laughs> डीमार्टला गेलतो आम्ही या प्रेमला आणायला, तर तिथं कोणीतरी याला होरी दिली. तुला होरी काला बोलतो, तुम्ही कोंडेश्वरला चालले बोलतो, पाणी पकाय बोलतो, म्हणून बोलतो डुबा बोलतो.
तिथं डुबा बोलतो.
होतं पण त्याने
याचा पार्टनर होता आणि याचा खास मित्र होता, तो बोलतो पार्थला गाडी जाऊ नको, पार्थ गाडी बरोबर चालू नाही.
पण काय बोलणार याला?
आता त्याला काय बोलू, चालेल नऊ वर्ष गाडीची आ- जे आहे ते आहे. तर नमस्कार मित्र, मी parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, मे मध्ये रेनकोट घातले. विषय असा की पाऊस पडायला लागला, लोकांची लग्न बाकी आहेत. मी विचार केला तर मस्त जून परत रेनकोट करायची बारी येणार नाही, नंतर रात भारी ब्लॉग बनवेल. पण विषय असा झाला आताच करायला लागला, मेमध्येच करायला लागला ना. मग गपचूप सांगला मम्मीला रेनकोट दे, कारण त्यांना सांगलं नाही बाहेर चालल्यावर, नाही तर मग रात भारी शिवा करायला लागतील. घातला गपचूप रेनकोट, कारण चालल्यावर अशा ठिकाणी प्रवीणच्या बरोबर कुठे चाललं मला माहीत नाही. पण पोरांचं आपलं फिक्स नसतं भाई, फोनाला सर रे इथल्या इथल्या यावं बोलतील ना, तीन नंबर ना चार नंबर फिरून आणतील. जाऊ दे आता काय, आता तिकडे गेलं तुम्हाला पण समजेल, मला समजेल कुठे चाललं. पण ब्लॉग लास्ट परत बघा. आमच्या इथले जाताना असं तल साधलेलं असताना शाता शातांशी चालता कपसा रे गार स्लिप झाली तर करबर समोर पोरा गुतवला गे खेकर गावली मोठ्या गाव गावसा रे तुला मग
भेटले मग आता काय
जनावर दिसतात.
जनावरा दिसतान
व्हिडिओ व्हिडिओ नाही अरे.
नाही नाही बिलकुल व्हिडिओ व्हिडिओ बिलकुल नाही करीत मी. तर ठीक आहे मित्र, चला आता जाऊ पुरं पोरातांचा काम चालू होईल आता. गांडला का गवस्तीन बिलांका अशा काड्या घालतीन, मुठे गुततीन गलोतीन गुट्टेतीन काहीतरी हे जाऊन दे आता काय शब्दांना स्वरा भावना महत्वाच्या आहेत. मग आता हल्लो हल्लो चिखलांशा जाऊ प्रवीण त्यांच्या इकडं, मग बघू काय मॅनेजमेंट आहे. चला मग काय हल्लो हल्लो. आणि मित्र अशा प्रकारे पुलाव पोचलो आणि पालेगावचं चॉकलेट, पालेगावचं बोललं जरा वेगळं वाटेल, डीमार्टचं चॉकलेट बॉय आता जरा बरा वाटेल. जायचा कुठं कुठं?
कोंडेश्वरला. कोंडेश्वर.
कोंडेश्वरला जायचा. आता इकडे कुठं?
रोहितला गेला त्या आईला पनवेलला बोलतो तर पंधरा मिनिटं घरी आला बोलतो.
आ, बरोबर आहे. मी काय बोललो तुम्हाला, आमच्या पोरांचं काही असा फिक्स नसतं. बोलतो ये इथला जाऊन येऊ ना, निकाल तीन नंबरला पण नेतील. वेरी वेरी विषय बेकार असतो. जाऊन दे आता, आहेत त्या गोष्टी बऱ्या आहेत, आपलीच पोरं आहेत, समजून द्यायला लागेल.
बा
बाय बाय शेटणी कसं वरती गेल्या हे बगमॅन का हो है वो क्या बोलते वो ओजी नाही, फायदा फायदा यो कम्फर्टेबल, कमट वाकणार नाही वाकणार नाही.
ओजी. काय कम्फर्टेबल. हा.
आता रोहित त्यांच्या बिल्डिंगच्या खाली आलं.
ए रोहित मेला का? थांब.
काय सांगू तुम्हाला, आमची पोरा एवढी भारी आहेत. तर आमच्या आम्ही आलो बोलतो बिल्डिंगच्या खाली कमानी उभं आहे, म्हणजे कमानी म्हणजे त्यांचे गेट उभं आहे.
हॅलो,
हॅलो आयफोन मधला बोलतो, तीन डॉलरचा फोन आहे.
तू कुठं आला? लायक लायक
<laughs> लाईक भाई आमच्या पोरं जरा जरा जास्त मना घेतलं त्यांनी.
पार्थाने मी येतोय, डीमार्टला पोहोचतो आता.
काय सांगू तुम्हाला, ते बायांसारखं इगाणं. तो बोलतो रेनकोट सुकला नाही तर पावसाला रेनकोट सुकणार आहे काय? काय लपून आले बघ, तीन गाड्यांचे मालक, तीन गाड्या त्यांच्या विसरू नका. हायवा जशी बी पोकलन सगळ्यात, पण ठेवल्या नाही इथं आम्ही जरा जरा सपना नाहीत.
जागा नाही, जागा नाही.
हा जागा नाही, सपना नाहीत, डायरेक्ट नाही लोक चोरून नेतात.
ए बाबा, हवा कमी नाही का?
काय झालं बायांसारखं इगाणे चालू झालं.
चालू का?
आवा हवा नाही, पेट्रोल नाही, याला दुसऱ्यांच्या गाड्या चालवायला नाही मजा येते.
मग असा वाटतो मला.
बोलतो चालू का बोलतो, काय आहे, काय या तसं आमचा प्रवीण स्वतःची गाडी चालवी नाही.
ना हवा हवा एक गाडी थांबवली रे, वरती वाली. अरे जिक्सर जिक्सर
जिक्सर त्याला चालवता नाही आली प्रवीणला. जिक्सर काय शाईन पण चालवता नाही आली त्याला, ही पण नाही चालवता येणार.
कमी
मला माहित आहे, आम्हाला चालवायला लागेल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
सगळ्यांना आणलं कवर पंधरा कवर मॅडमने
मित्र अशा प्रकारे हवा भरायला होतो. हवा भरणारा माणूस नाही प्रवीण, हवा भरून दमला. भर पटकन पटकन भर.
अरे बघ, मला हे कवर पाहिजे मला पंधरा. ऐक ना,
आला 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 हवेचा मालक आला. ये ये लवकर ये. आमचा आम्ही हवा भरीत होतो, पण हवा भरली कमी, करली जास्ती बाहेर. आणि केसांचा भुसकाट झाले कारण मी तेल लावले. हवेवाल्या पटकन भर.
टाकली हवा प- बघ ना बरोबर आहे का?
मित्रावर अशा प्रकारे आता आम्ही पोचलो. कुठं कुठं पोचलो आपण?
या आईला टोपली मागली. बोल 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 समीरच्या घरी.
कुठं पोचलो? हा भोज भोज बोल समीरच्या घराच्या इथं आलो आम्ही. पण विषय असा झाले, त्या मयूरनी आणि तो काय नाव त्याचा अभिषेक, त्यांनी दोघांनी शिवा दिली. त्या गाडी आमची अशी आदलले सांगता, गाडी बंद डायरेक्ट
पण जाम
डायरेक्ट गाडी आमची स्विच ऑफ झालती. आणि बिना बॅटरीची चार्जर म्हणजे आमचा कृष्णा दादा हे पण जाम गाड्या चालवतात, तुम्हाला लवकरच समजेल. आता यांच्याकडे शाहीन नाही सध्या. आणि ते एक हायवा लॉयर शबाद जाम काही आहे, तुम्हाला सांगेल नंतर.
हायवा हाय उद्या
ते पेट्रोल पंप आलो आम्ही. प्रवीण बोलतो माझ्या गाडीत पेट्रोल नाही ना. प्रवीण सरकार नशीबच काला भरले, पेट्रोल पंपवाल्याची लाईट गेलती, बोलतो पाच मिनिटं लागतील अजून बोलतो.
काय बोला?
म्हणजे माणूस पण बरोबर कोण नाही तो पण डिपेंड करतं. दलित माणसं नेल्या बरोबर याचीच गत होते. बरोबर ना? बरोबर आहे बघ, त्याला पण पटला बघ. मग आता आपला माणूस बोलला तर ठीक होतं, बाहेरचा माणूस बोलले का यो दलिदर आहे म्हणून ठीक आहे. आता हे ते दोन पोरं आमची जस्ट कामाला पंचिंग केली जाई, मग प्लॅन बनला आमचा.
खूप वाईट वाटलं त्यांना, तोंड उतारला.
खूप वाईट वाटले, खूप शिव्या दिल्या जाई यांना चांगल्या चांगल्या. जाऊ दे आता, आहे त्या गोष्टी बऱ्या आहेत.
बोलला पार्थला सांग जा, मला सोडून गेला टिंब टिंब.
सोडून गेला. अरे पोरांची बात करता तुम्ही, वेगळा अर्थ नका लावू. कोण पोरा? मयूर आणि आपला अभिषेक. आणि ते आहेत त्या गोष्टी बऱ्या आहेत. आमची एक गाडी सिंगल होती म्हणजे खाली होती, तर त्याच्यासाठी आम्ही माणूस आणलाय समीर नावाचा. कृष्णा तुझ्या विश्वास ठेवून तुझ्या गाडीवर बसू का रे मी?
पकड रे.
भावा आलो आलो घे
काय काय तुझ्या खाली ठेव ना.
ठेव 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 सम्या, बाकी मांड्या तुझ्या पोलिओ झाल्यासारख्या दिसतात, बाकी सगळं ओके. चला मग मित्रांनो, टाइमपास करता सम्याला जास्त काही बोलू शकत नाही, त्यांच्याच गावा नाव उगाड रागबीक करायचा मधीनच. आता कोंडेश्वरला पोहोचू आम्ही शून्य मिनिटांनी. मी आवड्या जवळ असून मी फक्त दोन वेळाच गेलतो. एकदा आमच्या नानाच्या बरोबर गेलतो आणि एकदा वाटतं आत्या त्यांच्या बरोबर गेलतो. असा काही विषय आहे, जाऊन दे आता, काय तो लक्षात नाही. मी जाम बारीक होतो तेव्हा. कृष्णाच्या एवढा हो बोल ना.
येस.
यस यस बोलतो, इंग्लिश आहे आमचा पोऱ्या. कसा डोंगर आहे बघा एकदम कडक मध्ये ना, डोंग डोंगराच्या वरती गाडी गेले फोर व्हीलर, आणि इकडे पण डोंगर आहे ना.
हे वरती गाडी गेली.
अशी नागमोरी वाट आहे, नागमोरी वाट आहे ना.
टू व्हीलर, टू व्हीलर
आमचा कृष्णा ड्रायव्हर डारा डारा घाबरतो, इकडे तिकडे बघतो. हे बघा कसा इथला परला परला तर सोरा जाऊन देतो. धबधबा बघा कसा आहे.
अरे रस्ता तिकट आहे ना.
या या इज्जत आहे, इज्जत. हा बोलतो ब्लॉगर बोलतो, इज्जत आहे. स्टँड लावला ना स्टँड, कृष्णा फुल इज्जत लगे. हा बरोबर आहे, कोणी माहित नाही पण इज्जत आहे. बघला ना मित्र हो, अशी इज्जत भेटत मोबाईलला स्टँड लावलं हो. बाबा आलू जे चिखल आहे, चिखलां गडबड केली तर मग ब्लॉगर निकाल साल्टी सुरबा सगळा एकच झटक्यान जाईल.
चिखल आहे. आपला ब्लॉगरचं नाव खराब होईल.
पोरं राग मागे आहेत आपली, येतील येतील. चला आता इथून सरण चालू झाली वापस.
तारवाडी तारवाडी.
तारवाडी तारवाडी कृष्णा जाम वेळा आले इकडं. ए रस्ता चुकलो, रस्ता चुकलो, येऊ नाही रस्ता चुकला मित्र, रिटर्न फिरायला लागेल, रिटर्न फिरायला लागेल.
ए रस्ता चुकलो का शॅम्पू? अरे तारवाडी तारवाडी.
हो कृष्णा जरा मेंटल आहे, एवढं वरती आणला आम्हाला.
अरे लास्ट
पोरा ही आमची खालच्या गेली बोलतो इथले शॉर्टकट मारता डायरेक्ट खाली खाली नेता हो का बोलता.
शॅम्पू लाला लास्ट.
लास्ट टाइम बोलतो शॅम्पू लावून गेली बोलतो, पाय हात सगळा सरकतो. बाबा आलूच आहे बाबा, समोरच्या गाड्या आल्या तर डायरेक्ट कोचचा होल. गाडीचा इन्शुरन्स आहे, तुझा नाही आहे, माझा पण नाही आहे. इथून परला तर खेम ओके. कसा वा एक नंबर ना भाई.
गाडी कुठे
ए कसं आहे क्लायमेट, कसं आहे? चवल आहे ना चवल. आमची पोरा जरा लांब लांब रतन. कसा विषय एकदम एंड झाले, एकदम मॅनेजमेंट कडक, एकदम धुक्यान. प्रवीण शेठचा प्लॅन होता ना, त्या अभिषेक ना मयूरला ठेवला मेंटलनी.
फॅब्रिका तिकडं.
फॅब्रिका फॅब्रिका कंचा कंचा प्रवीण फॅब्रिका सुप्रीम काय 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 हे जरा कोडवड आहे, डिमांड वाल्यांचा पिझ्झा वाल्यांचा कोडवड आहे हो. जाम जण आले इकडं, पण ठीक आहे आपण अजून पुढे जाऊ थोडासा. पहिले आपण जाऊ मंदिरात, पहिले मंदिरात जाणार आहे सर भाई. सीधा मंदिराच्या इकडे वाट कर आपली. साठ साठ नको, गाड्या गाड्या हल्लू, गाड्या हल्लू चालो, गाड्या सुटल्या, गाडी डायरेक्ट सुटली तर ढगान. आणि हॅलो मित्र, आता कोंडेश्वर मंदिराच्या इथं आलो, शंकराच्या मंदिराच्या इथं. आणि पार्किंग साठी आम्ही माणसं पहिलेच पाठवलेली, मला माहित होतं माणसं पहिलेच आमची पोचतील.
रस्ता माहिती का रे?
मित्र कोणीतरी प्रवीणला होडी दिले,
हे माझं म्हणणं नाही.
कोणी दिले? I I I I होडी.
दाखव होडी दाखव. हा ये होरी दाखव होरी.
ओढी दिले डीमार्टला गेलतो आम्ही मग.
मधून काय मधून आयवेन्यू आवेन्यू आवेन्यू
नाही गावी नाही सुपर मार्ट तुमचा.
तुमचा विषय काय माहिती आहे का? डीमार्टला गेलतो आम्ही या प्रेमला आणायला, तर तिथं कोणीतरी याला होरी दिली. तुला होरी काला बोलतो, तुम्ही कोंडेश्वरला चालले बोलतो, पाणी पक्काय बोलतो म्हणून बोलतो, डुबा बोलतो.
तिथं डोबा बोलतो
डुबल तर वाचायला
सोडून दे सोडून दे.
हा नाही तर हा नाही इकडे सम्या कुठं बाबा ए तिकडे चल, सम्या बोल तिकडे
पाय पडायचं तिकडे. कुठे नाही नाही तिकडे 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 इकडे पाया पडायचा. होळी डुबा झाला ना.
मग व्ह्यू नंतर बघायचा.
होळी डुबा झाला
नंतर. चला आता काय जायचं, हल्लो हल्लो पुढं पुढं स्लो.
स्लो मोशन मध्ये पाहिजे होते.
पोरं आमची बोलताय हा
इकडून दोन तिकडून दोन पाहिजे. कुठे?
जादू
ए जादू कुठे आला तो? जादू पोचला तिकडे. पोरा डेंजर आमची. आणि समोर तुम्ही बघू शकता मंदिर आहे, पण अजून पोचलो नाही आम्ही. इकडे बारकुसा, अरे तो काय करतो तिकडे? अरे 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 यो मयूरने शिवा दिल तर त्याच्यामुळे सरपटतो तू, बाकी दुसरा काही नाही.
आपली गाडी
गाडी पण आपटली ना,
हा गाडी माझी वापरली.
तो मयूरने शिवा दिला ना म्हणून जरा गडबड होतोय.
हे बघ.
काय आला चिखलान मागला बाई तो बघ तिकडे धबधबा. शाबास शाबास. विषय जरा गंभीर आहे, समजून घ्या. नको नको ये बाबा तू पाय. कृष्णा एकटाच पुढे निघत मस्त पैकी एकदम सिस्टम.
बर्थडे डिमोशन झाला होता, प्रमोशन थांबला होता.
कोणचा?
आता त्याचा बर्थडे डिमोशन प्रमोशन झाला नव्हता. आता त्याला वाटतं ही ब्लॉग पडला डायरेक्ट डिमोशन होईल.
हा आमची पोरा लय घाबरतात ब्लॉग मध्ये याला. डीमार्टला जी कामाला आहेत सगळी नाही, सगळी नाही.
म्हणजे अशी नाही अशी नाही अशी ऐक ना, पहिले प्रमोशन मध्ये असं काम करायचं, दुसरं प्रमोशन असं काम करायचं.
हा तो नीट सांग रे बाबा, लोकांना वेगळा काय वाटेल.
म्हणजे झाडू पोछा करायला लागेल त्याचा डायरेक्ट.
वडापावची पार्टी कोण देणार ते सांगा मला आता.
तू
कंची तू नाही आणले आम्हाला इथं, तू ना समीर बघून जा, समीरचा गाव आहे,
वडापाव हम्म, आता बोलणार होतो मी.
मला वडापाव नकोय,
तू नाही आणलं.
चांगला चांगला शब्द आलता
कांदा भाजी पाहिजे.
बोल ना
पण नाही वापरू शकत मी.
har har Mahadev.
का का त्याला माहित आहे, त्यांनी चांगला शब्द वापरला तर आम्ही दहा शब्द वापरू लगेच.
देवाच्या ठिकाणी मी आलो एकदा.
हे मित्र अशा प्रकारे आता मंदिराच्या एकदम बोलता जवळ झालं. या साईडला थोडीशी नदी आहे, थोडासा धबधबा आहे.
जय शंभू नारायण
यो मंदिर काय बोलते काय काय
जय शंभू नारायण. मी बाहेरच्याच पोरा बोलतो.
बाबा तुझा बोला बघताय का रे बाबा बाहेरच्या का आता माझ्या काय खाले
आज जरा वहीच खाल्ले वहीच खाल्ले आज.
सोमवारी पण बोलतो वहीच खातो बोलतो. आता पोऱ्याला काही बोलू नाही शकत. तो मंदिरात आलो आता आम्ही, मंदिरात थोडीशी लाईट गेले. हे मंदिरांचा एक नंबर असा व्ह्यू, फक्त लाईट गेले म्हणून, बाकी उजर बिजर खुलं असतं. आणि कृष्णा काय बघते इकडं? कृष्णा कृष्णा घाबरतोय, कामाला नाही करायला पाहिजे म्हणून. यो इकडे धबधबा, तिथला वर्षा पारला माणूस की डायरेक्ट जय बोले. चला चला खाली चला पाया पडायला. मित्र असा मस्त खाली उतराता एकदम, आणि डगर डगर दिसेल तुम्हाला, डगरांमध्ये बनवलेला कोंडेश्वर. चला दादा.
गणपती बाप्पाची मूर्ती. आणि मित्र अशा प्रकारे खाली मस्तपैकी दर्शन घेऊन आलो आम्ही. काका जरा व्हिडिओ काढून नव्हतं देईल कारण गर्दी होती, त्याचा मर्दर आहे इकडे. अरे सॉरी,
या साईडला विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. बोला कन्हैया लाल भगवान की जय, बजरंग बली जय. दत्तांची पण मूर्ती आहे. देवी शेरावाली माता की जय बोलो. या साईडला काली माताची मूर्ती आहे.
चला आता समय बोलतो तुम्हाला अजून काहीतरी दाखवतो. मग समय गेला पुरं नाही. इकडे तुम्ही बघू शकता धबधबा. यो जास्ती पाऊस पडल्यावर ना तो मंदिर पण दिसत नाही पूर्ण, म्हणजे रस्ता बिस्ता बंद होता.
मंदिर बंद, जो पण दिसत नाही इकडे काय.
नाही ना, यो पण मंदिर बंद करता ना मग. अरे मला वाटलं उरी विरी मरली ग ना. पब्लिक बघा कवरी इथं. समेत त्या मंदिरात जायचं असल्या वा मग कवा चालू आता?
पाणी नसेल तेव्हा.
कुठलं मंदिर आहे?
कालिका माता.
कालिका माताचं मंदिर आहे का? मग ठीक आहे ना. पब्लिक बघा कसले
तिथं झुमका
ना. ते वरती असं येतात हुशार हुशार लोक, मग वर्ष परतन, मग यांच्या मुलं आमचा पण याचा बंद होत. काय सांगू तुम्हाला, अशी ती हुशार लोक वरती जातात, वर्ष खाली येतात, मग लाल पाणी निघतं, मग न्यूजला येतं, न्यूजला आल्या मग घरची बोलतात जाऊ नका असा होल तसा होल म्हणून अशा ना. आता जाऊन दे आता काय मंदिर ना शब्द भारी वापरू नाही शकत आपण. आणि मित्र बघा तुम्ही कसा धबधबा वर्ष परतय ना, वरती माणसं गेलती. थोडासा मी बोललो जरा फरक पडला, गायब झाली तिथल्या. आणि समोर मंदिर आहे. समय मंदिर कुठला आहे हो? गणपतीचा का? तू असा बाजूला राहा ना, जरा गाईड कर ना आम्हाला यार, तुमच्या इकडे आल्या हो ना. तिकडे पण धबधबा आहे. कुठला आपण कुठला धबधबा योच ना, याच्या पुढे नाही जायचं ना आपण.
नाही, आपण डॅमला जाणार आता.
अरे कला डॅमला
ए बाबा, डॅम बघले का?
नाही नाही. अरे तू पालेगावची कमानी सोडून का जस नाही बाहेर ना डॅम का बघले का हुशार करत काय काय आ, समजने वाले को इशारा कॉपी.
नेरा आणि वागणी फिरतो तो जास्त.
आणि मित्र अशा प्रकारे आता दर्शन बिर्शन घेतला. समयने आपल्याला जे दाखवायचं होतं ते सगळं काही दाखवलं इथलं. आता काय
बाकी मित्रा बाबांची समाधी आहे.
बाबांची समाधी आहे, चला मग तिकडे जाता तिकडे तो पण दाखवतो तुम्हाला. जो निघून आपण तिथं उतरून जाणार होतो पुलावल्या तिथंच ना तिथंच. या पोऱ्याला बघून ज्या डीमार्टला कामाला काढून टाकायला कामाला. चल आता कृष्णा आमच्या काहीतरी कामा येणार, फोटो काढायला आमच्या कामा येणार, बाकी काही कामाचं नाही.
फोटो काढायला.
हा, भीक मागायची पद्धत. ए तीन गाड्या, मला एक चौथी गाडी लवकरच घ्यायची आहे. ती म्हणजे असेल ती काय काय चड्डी घातले ना भाईनी, मम्मीने काय घातले?
मला काय प्रॉब्लेम नाही मी तर
यायला आज शरम सोडलेली. हा चालेल त्याला. हा यो पण खतरनाक व्ह्यू आहे इथल्या. सम्या इथल्या रेती बिती काढत असाल ना तुम्ही?
नाही रे बाबा, विकत घेतो आम्ही रेती डायरेक्ट.
हा ओ my God, आता आपल्याला तिकडे जायचा बरोबर ना?
नक्की.
नक्कीच तिकडेच जायचा, जाऊन येऊ मग काय. आणि मित्र आमच्या ग्रुपमध्ये अजून एक ब्लॉगर तयार होतोय. किती धंदे करतो रे, कधी गाड्या चालवतो, कधी ट्रेडिंग करतो, कधी व्हिडिओ काढतो.
एडिटिंग
तुझी गाडी पण यायला चालाल दे जिक्सर.
फक्त वाढ का
पैसे कोण भरणार आहे त्या सांगा पहिले.
प्रवीण लहान ना
जीपे आहे का विचार आधी. कॅश आहे का जीपे?
जीपे आहे का विचारा का सम्या?
नेट नाही का नाही इथं?
मग नेट नसलं ना जीपे तर काय.
कॅश आहे माझ्याकडे.
अरे कॅश कोणाकडे?
तुझ्याकडे?
किती आहे कॅश, किती आहे?
चालेल चल
हा, पैसा वाला आलाय.
चल त्या आईला पैसे काय
शेअर मार्केटचा पैसा बोलते. आणि मित्र जरा आता आम्ही कॅमेऱ्याचा अँगल बदलले. आता आम्ही काय बाबा फोन नीट ठेव. हा ह्यो वेगळा काही बोलत होता पण मी बोला विषय बदलून टाकला, नाही तर गडबड नको आला.
सेम दोघांचा हात सेम झालाय छक्क्या.
काय ए काय शब्द वापरतो रे?
अरे दोघांचे हात सेम झाले.
हे आमचे ते डिमांडवाले दादा, ते व्हिडिओ मध्ये येत नाही कारण त्यांना माहिती आहे आमच्यासोबत जर दिसला व्हिडिओ तर याला कामाला काढण्यात येईल.
अरे याच्यासोबत पावाची गेम झाली समजून जा.
हा विषय एंड.
कर कट कर.
आता तुम्हाला दाखवतो आम्ही इथलं चरून उतर. ही ओरी आहे का समय? काय समय हे आयटम काय मधीनच नाही? ये ये काय समय यो?
झोपडी कशी बांधलेली तसं आहे ते.
हा हा पण हे काय पॉवर प्लांट आहे का यो?
अरे विहीर आहे ती.
वीर आहे. तू सांग ना असं, तू कायचा गाईड रे, बरोबर नाही. तू आमच्या गावाने आहे, तुला सगळी घर दाखवील, पदानाचा घर दाखवील, प्रेम नाण्याची चक्की दाखवील, सगळं काही दाखवील तुला. तू ये आमच्या इकडे बघ तर तुमच्या. आणि आम्ही कुठे बाहेर आलो ना प्रवीणनी फोटो नाही करला असं होणार नाही. आता प्रवीण टायटल का टाकील? आणि मित्र खूप दिवसानंतर, ए थांब रे काढू दे, खूप दिवसानंतर भाई आपला फोटो काढतो, नाही तर प्रत्येक ठिकाणी फोटो काढतो तो.
अरे काढला ना त्याने.
हे चष्मा पाहिजे जे गरीब माणसं, फास्टॅगचं आहे चौदा हजार जास्त झाला, नऊ हजार पाचशे रुपयाचं आहे.
चौदा हजार.
हा ए बाबा भारी दिसतोस तू, एकदम हिरो. काय काय काढलाय बघू. हा असंच काढ, असंच काढ. टॅग काय टाकशील? जाने वाले को इशारा कॉपी आहे.
जलने वालों की दुआ.
<laughs> बरोबर का रे? ही स्माइल तरी काय असं फोटो करायचा का? हा चलो पारू का पारू का.
ए थांब नाही बाबा, नख लागतं ना.
आणि मस्त पैकी खाली पाणी आहे, या साईडला पाणी आहे, न मधीन ब्रिज आहे आणि तो तिकडे मंदिर त्या साईडला होता. धुका धुका डोंगर आहे. आणि इकडे आलो आता आम्ही, इकडं समाधी घेतलेली महाराज. इकडे आलो जरा आपण, मोठा डिस्कशन चालू आहे आमच्या पोरांचा. ए काय आला
यार आयफोन घेतात आणि
बॅटरी आहे
काय आला?
बॅटरीसाठी रडतात.
पोरा शूट झालं, थांब ना जरा.
जा जा.
चाला बाला लकी आहेस तू. मित्र आता फुल मोठी मोठी झाडं आहेत, मोठ्या मोठ्या झाडां, आम्ही बारीक बारीक माणसं.
रस्ता बघ, रस्ता बघ.
कोण येणार आहे
पुढे तिकडे वरती नको, वरती नको, चल पहिले ये पाय पडून येऊया आपण.
तुला? नाही रे.
म्हणजे साफसफाई करायचा.
इथं इथं हा म्हणून त्या बाबाची इथं समाधी बनले.
हा, इथं म्हणजे मंदिराची रे.
बरेच जणांना काय बोलतात जिवंत समाधी आहे.
जिवंत सामा म्हणजे. हा, म्हणजे त्यांनी मृत्यूचा दिनांक आधी सांगितलेला.
ओके चला मित्र. आणि असं शांत ठिकाणी एकदम शांत राहिल्यावर जरा वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येतं. समाधी समोर कोई मिल गया पिक्चर तुम्ही बघला असेल तर तुम्हाला जादू माहीत असेल, तो पण असा झारा झुलपांशी आलता ना. आमचा जादू पण झारा झुलपांशी आले. जादू कसा धूप घेतं, आमचा बोरा खाली डिमांडमध्ये जाऊन भांडी घासते.
अरे गाड यो.
ए पेशी पुढे, पेशी पुढे.
स्पेसशिप शाईन गाडी, शाईन गाडी ब्रो.
अरे पाऊस पडतो, धूप नाही.
पाऊस नाही, धूपची गरज आहे आता. हे कसा कसा जादू धूप
असं नको करू, असं करू.
पाणी, पाणी कवरा पाणी.
पाणी असं कर.
मित्रावर आणि मित्राव विषय असा झाले, सम्याला जायचा कामाला, तरी पण सम्या फोटो भारी करतं म्हणून त्याच्या कॅमेरा दिले आणि किंडर जॉईनी त्याचा रेनकोट काढला जादूचा.
हा, असं जा.
आमची पोरं बोलतात हीच पोस्ट पाहिजे. डोंगरावर बघतोय, नक्की डोंगरावर बघतोय का दुसऱ्या कुठे बघतोय ते काही समजत नाही. कॅमेरामॅन दोन दोन आहेत आमच्याकडे. काय होतंय?
काय
थर्टीन झाला, क्वालिटी गेली आपली.
हा थर्टीन
फोटो काढायचे ना?
दोन वर्ष आले.
दोन वर्ष झाले क्वालिटी गेली.
ए, ते या साईडला आहे ना. काय आ, त्याने चष्मा दे जायचा.
बाय ए फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ ना. कॅप्शनला लिहू, पावसाला धूप भेटला नाही, कोंडेश्वरला जादू भेटला.
जादू भेटला, जादू भेटला.
जरा चुकलं आपण समजून जा. आता काय कावा कावा बोबरी बोलतो इकडे तिकडे.
फुल गाडीचा हाफ पाहिजे.
मित्र आम्ही काढीत होतो व्हिडिओ अशी चालता चालता, पण आमच्या दादाचा म्हणजे आमच्या रोहित दादाचा रोहित दादाचा थोबार पामला. कारण कारणच असं आहे. काय झालं रोहित? नाही फोन दाखव, फोन दाखव, फोन दाखव, फोन दाखव. फोन फोन आपटलाय. फोन फोन दाखव. यो इकडे एक फुटला, एक तिकडे एक फुटला आणि मयूरची शिवी आणि अभिषेकची शिवी कामा आली.
त्यांच्याच खराब शिवा लागल्या.
आता बदलू, चल आता बदलू.
विषय
ए, माझी व्हिडिओ काढायची तुला, चल.
हा विषय काय झाला, ते दोघे आम्हाला शिवा दिले, आम्हाला म्हणजे टाक त्याने टाकून गेलो म्हणून ना. तसं आमच्यासोबत गाडी एकदा आपटली, त्याच्यानंतर कृष्णा रस्ता चुकते तरी जाऊन दे, याचा फोन आपटला.
जाम काय काय आलं.
ए भावाचं नाव खराब करू नको.
अजून दोन गोष्टी झाल्या मध्ये सांगू नाही शकत. व्हेरी व्हेरी बॅकर. चला ब्लॉग लास्ट तर बघा.
बिझनेस पार्टनर आहे.
बिझनेस पार्टनर आहे आणि इकडे डिस्प्ले डिस्प्ले फुटले, बारा वाजले तो बरोबर. चला मग काय आता. आणि ये समजने वाले को इशारा कॉफी
कॉफी मी काय बोलते, बाटली कसं आणली?
बाटली का माहित नाही. आणि मित्र प्लॅन मध्ये पुन्हा एकदा बदल. आम्ही चाललेलो घरी. पहिले जाणार होतो वडापाव खायला, मग जाणार होतो घरी.
This is the चिखल इज घसरिंग. घसरिंग तर बॅकर विषय होईन, लागिंग कमी आणि चिखल लागिंग अंगाला जास्ती. आता चालले आम्ही डॅमला. नाव खराब होईन. येस यार राईट. तिंडे जाय कुठे डगरा असेल, डगरा बिगरा असेल ना परला तर साल्टी नाही रोडणार, पण चिखलाला असं माको की बेकारवाला विषय होईल. आता बघू डॅम कुठे आहे, जंगला जंगलाच्या चालले हो. आला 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 डॅम आला, डॅम आला, दिसला दिसला, वरती दिसला, वरती वरती वरती. योच तो डॅम कुठं? यो सम्या बरोबर गावाला माणूस याला माहित नाही का? लाव रे गाड्या लाव. चला चला चला, गाड्या लावा गाड्या लावा.
गाडी भरोसा नाही का?
भरोसा नाही गाडीचा.
पडली बिडली तर.
हो चला चालत ते बघ गेले. हा ते तो कसा सगळ्या गाड्या चालवतो ना, प्रेम झाला रोहित झाला तर सगळ्या गाड्या चालवतो. आमचा कृष्णा पण सगळ्या गाड्या चालवतो, जाऊ शकतो आपण. प्रेमला चालवता येत नाही, प्रेमला नाही आपल्या प्रवीणला. चला चला चला, सम्याला विश्वास नाही यांच्या. सम्या चालत चालत निघले पायी पायी. चला मग काय जाऊ हल्लो हल्लो. सम्या भावा तुला आमचा विश्वास नाही का रे? प्रवीण नाही का? <laughs> काय काय असतो रे, गोड असतो खरा. जगरा पण डेंजर आहे, रस्ता डेंजर आहे.
बाई आलो बाई, घसरला पाहिला. अरे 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 पोचलो पोचलो बाबा. तुम्हाला काय कृष्णाला गाडी चालवता येत नाही का? बघ कशी पोचली.
आणि चला मित्र, अशा प्रकारे गाड्यांवाला उतरलो आणि सम्याच्या मागे मागे चाललो आम्ही.
प्रत्येकाला चाव्या नीट गेला तुझ्या गाडीचा चाव्या नीट घ्या.
काय काय हा गाडीच्या जेव्हा भाई पाण्याच्या डायरेक्ट विषय संपला. तो बघ रोहित, शरम वाटू दे जरा, एकटं एकटं खायचा नसतो, नॉन सेन्स.
हा ना, मला देत पण नाही वाटत.
हा ना, काय असतं काय. समय घे तुला पण. चला रे. आणि मित्र अशा प्रकारे आता वरती चढलो आम्ही. कुठं आहो समय आपण काय या भोज डॅम, छोटा डॅम, कृष्णासारखा छोटा छोटा डॅम आहे भोज डॅम.
बोलड्याम.
अजून भरला ना, भरला तर बेकार होल विषय. आणि इथले आम्ही चालत आलो, आमच्या गाड्या डायरेक्ट खाली. एवढा चढता चढता हापू हापू.
एक मिनिट पकडला माहिती का?
काय काय वेपर इथं गाड्या आल्याच आमच्यावरती. चिप्स भारी आहे ना,
काय वडापाव, काय वडापाव, काय भजीपाव खातो डीमार्टचे चिप्स.
बरोबर आहे.
काय काय रे, काय मला ब्रँडेड बालाजी, बालाजी नाही छडा छडा
भूक लागल्या माणूस काही खातो. ठीक आहे मित्र, आता काय सांगू तुम्हाला, सांगायसारखं काहीच नाही. लोक चढतांवरती, आता आम्ही उतरू खाली खाली. ब्लॉग लास्ट परत अजून बघत राहा, थोडासा असेल बंद कर.
पार आम्हाला पण खूप वरती चढायचा आयुष्यात.
कशात आयुष्यात.
म्हणका नाही म्हणका
हा आणि मित्र मस्त पैकी निसर्गाच्या वा काय रे कुशीत निसर्ग वादा बोबरी वाली.
निसर्गमय.
ठीक आहे, आता ओलो मस्त पायब्या पडलो. समय भावा व्हिडिओ काढते, धन्यवाद. भावानी आपल्याला जर जास्ती सहकार्य केला, कारण तो याच गावातला आहे, तर त्यांनी मस्त आपल्याला कोंडेश्वर मंदिर मंदिर दाखवला. आणि आमचा प्रेम सतराव्याला इथे येत असतो, वेगवेगळ्या देवांना पाया पडायला येत असतो, तर ते मनावर नका घ्या तुम्ही. विषय असा आहे, आयुष्य खूप सुंदर आहे. खाली जे आपले मित्र असतात किंवा एक्स वाय झेड कोण असतात ती ते पक्क असू दे.
असू दे. चांगले असते.
प्रेम, माझा कुठेतरी गाडी घेण्याचा प्लॅन होता, गाडी झालता ऐंशी टक्के सगळं ओके होता.
घेऊ आपण गाडी दुसरी घेऊ, पण घेऊ.
दुसरी गाडी या याच्या मधला याचा याचा पार्टनर होता आणि याचा खास मित्र होता, तो बोलतो पार्थला गाडी जाऊ नको, पार्थ गाडी बरोबर चालू नाही.
याचा पार्टनर होता पण याने पण काय बोलणार याला?
आता त्याला काय बोलू चालेल, नऊ वर्ष गाडीची आ- जे आहे ते आहे ते बरं आहे. आता काय आजचा आपण ब्लॉग इथे थांबू. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि घंटा वाजवा. आणि जी मागच्या अशी उगल्या करता गाड्यांच्या बाबतीत त्या जा दे पुढच्या आयटम बघू चला.
असू दे. चांगल्या बोले.
चांगल्या बोले कू.
तू.